भाजपला जनतेची किंमत नाही, आमदार प्रणिती शिंदे यांचे प्रतिपादन. भाजपला या देशातील गरीब जनतेची किंमतही नाही, काळजीसुद्धा राहिलेली नसल्याचे प्रतिपादन सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार तथा आमदार प्रणिती शिंदे यांनी केले आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ गत मंगळवार रोजी अक्कलकोट तालुक्यातील निमगाव, बनजगोळ, भोसगा, तोरणी, संगोगी, हालहळी, बिंजगेर गावभेट दौरा केला. यावेळी त्यांनी भाजप सरकारच्या फसव्या धोरणाविरोधात सडकून टीका केली. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शरद पवार राष्ट्रवादीचे बंदेनवाज कोरबू, अशफाकभाई बळोरगी, बाजार समितीचे माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे, निमगावचे माजी सरपंच मोहम्मद पठाण, बसवराज नागनसुरे, हुसेनी शेख, अण्णाराव करवीर, संजय वरकेरी, बाबासाहेब पाटील, माजी सरपंच विश्वनाथ इटेनवरू, प्रवीण शटगार, अशोक ढंगापुरे, पिंटू पाटील, श्रीशैल रब्बा यांच्यासह आदी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मला फसवण्याचं काम केलं, शेतकऱ्यांच्या पोटावर पाय दिला. लोकशाहीमध्ये ह्याच्यापेक्षा जास्त पाप काय असू शकतं? म्हणून या बारीला काँग्रेसला आणणं हे गरजेचं आहे, गावासाठी, तालुक्यासाठी, सोलापूरसाठी. तुमच्या झाले दादा, तुम्ही तर खूप हसताय. पंधरा लाख दोन हजार चौदा मध्ये सांगितलेलं, आज दहा वर्षानंतर तुम्हाला कळलं की ते खोटं होतं. दहा वर्ष लागली, कारण दोन हजार एकोणीस मध्ये पण तुम्ही त्यांना परत मतदान केलं. किती वाट बघितली तुम्ही बिचारी, तुमचा दोष नाही आहे. कोणी पण गोरगरीब शेतकरी महिलांना आस असते की काहीतरी मिळेल, काहीतरी मिळेल, चला पाच वर्ष अजून देऊया, काहीतरी मिळेल.